कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण मकर संक्रांती विशेष बनवतोय तिळपुरी. तर तिळपुरी बघा इथे किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. आतल्या बाजूने छान असे तीळ टाकलेले आहेत, तर खूप छान असे मस्तपैकी कडक आणि कुरकुरीत अशी मस्तपैकी आपल्याला पोळी झालेली आहे. तिळपुरी म्हटल्या खूप छान आणि खूप चविष्ट पण लागते. तर ही खूप जुनी रेसिपी आहे आजी पणजींच्या काळातली. तर तुम्हाला मी एक फोडून सुद्धा दाखवते. तर बघा इथे एक पोळी घेतलेली मी. आतल्या बाजूने बघा किती छान अशी मस्तपैकी पोळी झालेली आहे आणि एकदम कडक आणि एकदम छान अशी मस्तपैकी पोळी झालेली आहे. तर बघा किती छान अशी तुटते. बघा किती छान अशी मस्तपैकी पोळी झालेली आहे आपलीवाली. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि तिळपुरी कशी बनवायची मकर संक्रांती विशेष ते आज आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे एक वाटी हावरी घ्यायची आहे. हावरी स्वच्छ करून घ्यायची आणि भाजून घ्यायची. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला गूळ पण पाण्यात घालून घ्यायचं आहे. इथे गॅस चालू केलेला आहे. हावरी भाजून घेऊया आणि गूळ पाण्यात घालून घ्यायचा आहे. इथे एक मी छोटंसं पातेलं घेतलं. गूळ विरघळून घ्या किंवा गरम करून घ्या, म्हणजे पाणी गरम करून घेतलं म्हणजे पटकन गॅसवर ठेवून. तर एक वाटी पाणी घेतलेले आपण इथं. एक वाटी पाणी आपण गरम करून आणि नंतर थंड करून घेणार आहोत, नाही तर मग थंड पाण्यामध्येच गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर आता आपण हे गरम करून घेऊया. हावरी छान अशी आपल्याला भाजून झालेली आहे. गॅस बंद करूया. छान अशी तडतड वाजायला लागली, गॅस बंद करून द्या. थंड करून घेऊया. छान असं थंड करून घेऊया. तीळ आपल्याला छान असे थंड झालेले आहेत. आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडेसे असे आरळ आरळ असे थोडेसे दळून घ्यायचे आहेत. इथे आपण मिक्सरला फिरून घेतले बघा. तर छान असे थोडेसे जाडसर असं ठेवायचं आहे. आपण फक्त मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद चालू बंद तीन वेळेस करायचे, म्हणजे असं जाडसर राहून जातं. तर आता आपण हे दळून घेतलं, छान पीठ मळायला घेऊ. इथे आपण एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, ती खलबत्त्यामध्ये थोडीशी कुटून घेऊया. इथं आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे मोठं, किंवा वाटी परात तुमच्याकडे जे ताट असेल ते घ्यायचं, मोठं भांडं घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे पिठं मळून घ्यायचे. तर इथे मी पिठं बघा कोणत्या कोणत्या घेतलेले आहे. माप एकदम व्यवस्थित घ्यायचं, मापाला काय जास्त जास्त कमी करायचं नाही. जास्त कमी झालं तर तसं काही अडचण नाही, पाक वगैरे थोडंसं वाढून घ्यायचं किंवा पाणी वाढून घ्यायचं. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी रवा. म्हणजे हे वाट्या ज्या आहेत, ही वाटी मोठी आहे, ही एकदम छोटी आहे आणि हे एकदम छोटे छोटेच वाटे आहे. आपण पोहे खातो त्या चमच्याने जर मोजलं तर हे बाजरीचं पीठ दोन चमचे भरणार आणि हे जर मोजलं तर हे तीन चमचे भरणार आणि हे जर मोजलं चमच्याने तर हे आठ चमचे भरल. अशी एवढी मोठी वाटी आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथं गव्हाचं पीठ घालून घेऊया वाटी वाटीमध्ये तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ. वाटी बघा किती छोटी आहे, फक्त दोन चमचे किंवा तीन चमचे बसेल असं. तर याच्यात फक्त बाजरीचं पीठ दोनच चमचे होतं. रवा आहे, रवा पण एकदम थोडाच आहे, तीन चमचे बसेल अशी एवढी छोटी वाटी एकदम. इथं बडीशेप घेतलेली आहे आपण, कुटून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची. इथं एक चुटकी मीठ मीठ घालून घ्यायचं किंवा दोन चुटकी असं घालून घ्यायचं. इथं गावरान तूप घालून घ्यायचं आपल्याला. एक चमचा मी गावरान तूप घालून घेतले. आता आपण हे गुळाचं पाणी उकळून घेतलेलं आणि एकदम थंड करून घेतलेलं पाणी आहे. जसं आपण नॉर्मल पाणी वापरतो असं पाणी करून घेतलंय मी. तर हे आपल्याला गाळून घ्यायचंय, म्हणजे याच्यात कचरा वगैरे जायला नको. आता पीठ छान असं मळून घेऊया. इथं पाण्याची किंवा पिठाची गरज पडली तर पीठ किंवा पाणी घालून घ्यायचं. पीठ छान असं मळून घेऊया. आपल्याला इथं पिठाची गरज पडली नाही, पाण्याची पण गरज पडली नाही. पीठ एकदम छान असा गोळा तयार होतोय बघा. बडीशेपमुळे एवढा छान वास येतो आणि रवा असतो त्याच्यामध्ये, रवा फुगला जातो, त्याच्यामुळे थोडंसं पातळसर ठेवलं तरी चालतं. दहा मिनिटानंतर आपल्याला बनवायचं आहे. दहा मिनिटं आपण भिजून देणार आहोत. इथं पाण्याची सुद्धा गरज पडली नाही, एक चमचासुद्धा पाणी वाढव घेतलेलं नाही आपण. पीठ बघा किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. इथं बघा पीठ किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे. आपण दहा मिनिटं पिठाला भिजून देऊया. दहा मिनिटं छान असं झाकून ठेवू. बघा छान असं पीठ भिजलेलं आहे. लाटायला घेऊया. इथं आपण थोडंसं तेल लावून मळून घेऊया पीठ. तेल लावून छान असं मळून घेतलं. दोन उंडे करून घ्यायचे आपल्याला याच्यातून. थोडंसं तेलाचा हात लावून लाटून घ्यायचा. आता ही लाटली आपण ही साईडला ठेवून देऊया. दुसरे लाटायला घ्यायची. थोडेसे जाडसरच लाटायचे, जास्त पातळ नाही करायचे. अजून आपल्याला लाटून घ्यायची, त्याच्यामुळे थोडीशी आधी जाड लाटायची. इथं आपण दोन्ही पण लाटून घेतल्या. साईडने चिरले तरी काही हरकत नाही. आता आपण इथं हे दळून घेतलेले तीळ याच्यावरती घालून घ्यायचे. तीळ भरपूर घालायचे, छान असं पसरून घ्यायचे. थोडंसं लाटणं फिरवायचं आता याच्यावरती. वरतून पोळी ठेवून आपल्याला लाटून घ्यायचे. आधी हलक्या हाताने लाटायचं. समजा लाटलीच नाही तर साईड आधी दाबून घ्यायची, छान अशी दाबून घ्यायची आहे आणि मग लाटून घ्यायची.
आता छान असं लाटून झालेली आपली पोळी. तर आपण आता कट करून घ्यायचं. एक छोटंसं झाकण वगैरे काहीतरी घ्यायचं, वाटी विटी, त्याच्याने कट करून घेऊया. खूप बा पातळ नाही करायचे, पोळी छान अशी फुगली पाहिजे. आणि आतून आपण हावरी टाकतो त्याच्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये हवा भरल्या जाते, तर ते थोडंसं दाबून हवा काढून घ्यायची. छान अशा पुऱ्या तयार आहेत. आता आपण बाकीच्या पण अशाच करून घेऊया. तोंड बघा असे जर समजा उघडे पडले तर दाबून घ्यायचे, नाही तर काही शक्यतो काही उघडे पडत नाही आहे. तर बघा छान असे पॅक झालेले आहेत, दाबून थोडंसं लाटून घ्यायचं. तर आता आपण बाकीच्या पण पोळ्या असेच बनवून घ्यायच्या आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. पोळी सगळी लाटून झालेली आहे, तळायला घेऊया लगेच. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे, आपल्याला मंद आचेवर असं तळून घ्यायचं आहे. गॅस फुल नाही करायचा, कमी ठेवलं तरी चालेल. जेवढ्या बसतील तेवढेच घालायचे, जास्त घालायचे नाही आहेत. छान तळून देऊया. तळल्यावर बघा कसे वरती येतात लगेचच. असं तळून झालेलं आहे, काढून घेऊया. पुरी तळून झालेली आहे. तर ही पुरी आहे तीळपुरी म्हटले जाते हिला. तर खूप छान लागते, चव पण खूप छान लागते. त्याच्यामध्ये बडीशेप वगैरे घातलेली असते, तर बडीशेपमुळे चव खूप वाढते आणि खूप छान आपल्याला आता पोळी पण तळून झालेली आहे. तर पोळी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, फुगलेली आहे. आतली बाजूसुद्धा बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तर बघा आतूनसुद्धा एकच नंबर झालेली आहे. एवढी छान अशी मस्तपैकी आपल्याली पुरी झालेली आहे. बघा मी तोडून दाखवली, आतूनसुद्धा छान अशी हावरी लागलेली आहे त्याला. तर याला तीळपुरी म्हटले जातं. संक्रांती विशेष आपण आज आपण बनवतोय तीळपुरी, मकर संक्रांती विशेष. तर खूप छान लागते ही, चव पण खूप चांगली लागते याच्यावाली खायला. गॅस बंद करूया, आपल्याला तळून झालेलं आहे. आणि ही सगळ्यांच्या विसरमात गेलेली रेसिपी आहे, खूप जुनी रेसिपी आहे. हे पहिले आपल्यावाली आजी पणजींच्या काळातली रेसिपी आहे. खूप छान अशी मस्तपैकी ही पोळी लागते खायला. इथं आपली पूर्णपणे पोळी तळून झालेली आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं पोळी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. तीळ पण खूप छान लागलेले त्याला आतल्या बाजूनी, वरतून नाही एवढे तीळ पण आतल्या बाजूने खूप छान अशी मस्तपैकी तीळ लागलेली आहे. तर बघा रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर नक्कीच करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.